नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव अर्चना रामनाथ केदार.
केदारे.
हम्म.
आणि आपल्या गावाचं नाव काय?
शेवगाव.
शेवगावरून आले होते.
हम्म.
बरं ताई, आपल्याला काय काय त्रास होत होता?
मी दवाखान्यात यायच्या आधी माझी मान दुखायची, पाठण भरून यायची, दळण करता येत नव्हतं.
हा.
प्रवासात जर बसलं तर असं मळमळ उलटी झाल्यासारखं व्हायचं.
हो हो.
जास्त वेळ बसायला जमतच नव्हतं मला. मान भरून यायची आणि अर्ध डोकं दुखायचं.
हो हो. हो हो हो.
हम्म.
आणि हे कधीपासून चालू होतं? किती दिवसापासून त्रास होत होता?
एक सहा महिन्यापूर्वी त्रास होतो मला इथं यायच्या आधी.
अच्छा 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 अच्छा.
हम्म.
मग तिथं जवळच्या डॉक्टरांना दाखवलं होतं का तुम्ही?
हो.
त्यांनी काय सांगितलं तुम्हाला, काय त्रास आहे म्हणून?
हम्म. मणक्यात गॅप आहे म्हणून सांगितलं होतं.
गॅप आहे म्हणून सांगितलं होतं.
हां.
बरं बरं.
हम्म.
आपण इथं आल्यानंतर काय काय उपचार केले?
नऊ प्रकारच्या थेरपी केली आणि त्यानंतर अ, तुम्ही ते मान टॉवेल लावून मान ओढली, त्याच्यातच अ, अर्धा फरक पडला.
हो. मान ओढली. हो हो हो.
आणि पंधरा दिवसाच्या गोळ्या खाल्ल्या तेवढ्यातच मग नंतर मग आलेच नाही परत.
हो.
मला आराम पडला मग.
बरोबर बरोबर. त्याच्यामध्ये बरं वाटलं.
हम्म, हम्म.
आणि साधारणतः आपण अं, किती महिनाभर ट्रीटमेंट घेतली असेल साधारण?
मी एक महिना तीनच आठवड्या गोळ्या खाल्ल्या फक्त.
तीनच आठवडे ट्रीटमेंट घेतली.
हां, फक्त थेरपी.
मग आता ट्रीटमेंट घेऊन किती दिवस झालेत आपल्याला?
सहा महिने झाले.
सहा महिने झाले.
हम्म.
आता कसं वाटतंय आपल्याला?
मी दळण करते, एक गोणी म्हणलं तरी दळण केलं तरी पाठ नाही भरत माझी.
आता त्रास होत नाही.
हा.
आपले दैनंदिन कामं रोजचे जमतायत.
हो, व्यवस्थित चालू.
आनंदी आहात उपचाराने?
आनंद.
<laughs> तर अ, ह्या पद्धतीने आपण acupuncture, acupressure, fire cupping, bone setting याचे उपचार केले ताईवरती आणि ताईला त्या उपचाराने बऱ्यापैकी फरक पडला.
हो.
आज त्यांना त्यांचं जे दैनंदिन काम आहे ते करायला त्रास जाणवत नाही. आज त्यांनी एक पेशंट पण आणले सोबत. तुमच्या आई आहेत का?
हो, माझी आईच आणली.
अच्छा, आई आहेत.
हो.
त्यांनाही त्रास होतोय. परमेश्वर चरणी आपली हीच प्रार्थना असेल का आई सुद्धा लवकरात लवकर बरे व्हावं. आपल्यालाही जर का असं मानपाट कमरेचे जर का काही दुखणे असतील तर एकदा निसर्गोपचार करून पाहावेत अशी आमची अ, आपल्याला एक विनंती असेल. आपला जो पत्ता आहे गॅलेक्सी निसर्गोपचार केंद्र, राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. जुनं नाव हे अहमदनगर होतं, आता जे नाव आहे हे अहिल्यानगर आहे. तर अ, हा पत्ता असेल. दर गुरुवारी सुट्टी असते, गुरुवार सोडून यावे. सकाळी दहा ते तीन चालू असतं. धन्यवाद.